Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधान परिषदेसाठी मुस्लिम समाजातून उमेदवार न दिल्याने काँग्रेस पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. लोकसभेनंतर विधान परिषदेतही मुस्लिमांना डावलले, काँग्रेसकडून मुस्लिमांची दिशाभूल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर विधान परिषद निवडणुकीत देखील मुस्लिम अल्पसंख्याक इच्छुक नेत्यांना डावलण्यात आल्याच्या निषेधार्थ काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामा सत्र सुरू झाले असून सय्यद इश्तियाक सय्यद इस्माईल, महासचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना, तर अब्दुल रफिक, अध्यक्ष, काँग्रेस अल्पसंख्याक विभाग अमरावती शहर व नसीम खान, उपाध्यक्ष, काँग्रेस अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश, जावेद सौदागर, अध्यक्ष, वाशिम जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग, जकीर हुसैन कुरेशी, सहसचिव, अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद कुरेशी, अध्यक्ष, बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग, इंजिनियर इफ्तेखार शेख, प्रदेश सचिव, अल्पसंख्याक विभाग, डॉक्टर असलम खान, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग, अजीज खान युसुफ खान, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग, बदर चाऊस, जिल्हाध्यक्ष, अल्पसंख्याक विभाग जालना यांनी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉ. वजाहत मिर्झा यांना आपल्या पद आणि पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचे राजीनामे दिले आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने लोकसभेसाठी मुस्लिम अल्पसंख्याक समाजातील कोणत्याही पदाधिकाऱ्याला किंवा कार्यकर्त्याला उमेदवारी दिली नसताना महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीने सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार केला. मात्र आता लागलेल्या विधान परिषद निवडणुकीसाठी डॉ. वजाहत मिर्झा, आरिफ नसीम खान, अनीस अहमद, मुझफ्फर हुसेन, डॉक्टर मोहम्मद नदीम, आरिस बेग इत्यादी उमेदवारांच्या नावांची चर्चा असूनही मुस्लिम अल्पसंख्याक समाजातील एकालाही उमेदवारी दिली नाही. त्यामुळे मुस्लिम समाजात कमालीचे नैराश्याचे वातावरण पसरले असून पक्षाने समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप राजीनामा पत्रात करण्यात आला. राजीनामा पत्राच्या प्रतिलिपी मल्लिकार्जुन खरगे, अध्यक्ष, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी नवी दिल्ली, राहुल गांधी, खासदार आणि सरचिटणीस, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी नवी दिल्ली, रमेश चेन्निथलाजी, प्रभारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मुंबई यांना पाठवण्यात आल्या.
Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.